कैसी जाऊ घरा, त्याला पाहिलं की घरी जा वाटत नाही. तुम्हाला सांगू का, खरंच एकदा का देवाला पाहिलं की घरी जा वाटत नाही, पण तसं पाहावं लागतं. तुम्हाला माहिती आहे, जनाबाई लहान होत्या, एक 4-5 वर्षाची त्या जनाबाई. बाबा कुठे चालला? पंढरपूरला चालला. काय आहे पंढरपूरला? जगाचा मायबाप आहे. जगाचा मायबाप आहे, मला पण यायचंय. किती वर्षाची मुलगी म्हणली? किती वर्षाची? 5 वर्षाची मुलगी म्हणली तिला पंढरपूरला देवाला पाहायला जा वाटतंय. 90 वर्षाच्या म्हाताऱ्या झाल्या, अजून देवाला पाहा वाटत नाही, टीव्ही पाहतात. लोकांनी काय आज बाळूमामाच्या दरवाजामध्ये एक संदेश देऊन जाईल माय. माझी विनंती तुम्हाला, घरात कधीच मालिका पाहू नका. एकही मालिका हिंदूच्या हिताची नाही आहे. देवाच्या मालिका सोडून बाकीच्या एकही मालिका हिंदूच्या हिताची एक बाबा. प्रत्येक मालिकामध्ये हिंदू विरोधी कट आहे. जरसं जाणून घ्या. अरे कुठं कुठं काय काय कट चालली तुमचं तुम्हाला तरी कळायला पाहिजे ना. कुठेतरी चांगले दिवस यायला लागली, त्याचा स्वाभिमान झाला, जगा करा. माहितीये त्या मालिकामध्ये सून सासूला मारायचा कट आहे, सासू सुनेला मारायचा कट आहे. हे त्या मालिकात आहे दादा, गलिच्छ वातावरण निर्माण केलं. ते पर्वत का सांगतोय मी माहितीये, आतापर्यंत नाही बोललो पण आता का बोलतो बरं का चक्की बाबा. परवा दिवशी मी कीर्तनाला गेलो, ते फेटा बांधायला, संध्याकाळचे किर्तन होतं ना, फेटा बांधायला गेलो ना, त्या घरात ते मालिका चालू होती आणि ते कॉटवरती म्हातारी होते 85 वर्ष. आणि त्या मालिकेत चाललं होतं बघा, एक 7-8 दिवसापूर्वीचे पहा, ते ज्यांना पाहिले असेल ते मालिकेत कट चालला होता. त्या सुनेनं सासू विरोध कट रचला होता. सासू त्या पायऱ्याहून खाली उतरली की पडून मारावी म्हणून, आणि म्हणून त्याने ते लिक्विड टाकलेलं होतं. आणि ती सासू म्हणजे लोक इतके मग्न, जेवढे मग्न देवात व्हायचं ना तेवढं त्या मालिकात मग्न व्हायला लागले. ती 80 वर्षाची म्हातारी, मी फेटा बांधायला लागलो, ती 80 वर्षाची म्हातारी मोठ्यानं ओरडली ना, ती तिकून यायला लागली. ती म्हातारी कुठं आली? कोणती? टीव्हीतली. हा, टीव्हीतली म्हातारी तिकडनं यायला लागली, त्या पायऱ्यावर पाय देणार. ती म्हातारी काय म्हणते मध्ये, ए खाली पाय, ए खाली पाय. कोणाला?
खाली पड. आता ते लिक्विड टाकलं होतं आणि त्या म्हातारीने त्याच्यावर पाय गेला आणि ती म्हातारी घसरली. कुठली? कॉटवरची नाही, टीव्हीतली म्हातारी घसरली. जशी म्हातारी घसरली तशी ही म्हातारी मोठ्याने ओरडली, पडली. मी म्हणलं, माय तू नको पडू काय. आणि मी एक बोललो बाबा तिला, मी बोललो, आता फिरून माझ्या त्या घरी जाणं होतं की नाही काय माहिती, पण तिला बोललो मी, म्हणलं थेरडे, जेवढा जीव त्या मालिकेत लावला तेवढा जीव जर कधी तू देवाकडे लावला असता तर देव तुझ्या पुढे उभा राहिला असता. माझा देव तुझ्या पुढे उभा राहिला. माझी माय, अ माऊल्यांनो, माझं सांगणं आहे तुम्हाला, कधीतरी एकदा तरी आपल्या मुखातून असं आलं पाहिजे. एकदा तरी तुम्हाला सांगू, एकदा तरी असं मुखातून आणा, गोविंद घेता का, दामोदर घेता का, ए देव घेता का? ज्या दिवशी तुमच्या तोंडातून हा शब्द येईल ना, असं समजून चालावं आपल्या मनुष्य जन्माचं सार्थक झालं. लक्षात ठेवा, सार्थक झालं. विठ्ठला.